पेनड्राईव्ह आणि सीडी डीव्हीडीचा प्रत्यक्ष वापर कसा करायचा हे आता आपण पाहू. प्रथम पाहू पेनड्राईव्हचा वापर कसा करायचा. यासाठी पेनड्राईव्ह यूएसबी पोर्टमध्ये जोडा. पेनड्राईव्ह जोडला गेल्यानंतर याप्रमाणे पेनड्राईव्ह ऑटोप्ले होईल. विंडोज एक्सपीची एक मुख्य खासियत म्हणजे pen drive, C D, D V D, memory card, camera यासारखे बाह्य उपकरणं कम्प्युटरला जर जोडले जात असतील तर ते उपकरणं ऑटोप्ले होतात. विंडोज एक्सपी हे ओळखतं की त्यामध्ये काय आहे. या ऑटोप्लेच्या ऑप्शनच्या माध्यमातून आपल्याला एक प्रश्न विचारला जातोय की या पेनड्राईव्हमध्ये काही ऑडिओ व्हिडिओ फाईल्स आहेत, त्या प्ले करायच्या का? या पेनड्राईव्हमध्ये काही चित्रे आहेत, त्यांची प्रिंटरवर प्रिंट काढायची का? चित्रांचा स्लाइड शो करायचा का? चित्रे आपल्या कम्प्युटरवरती कॉपी करायची का? किंवा हे फोल्डर उघडून पाहायचं का? किंवा यापैकी कुठलीच ॲक्शन न घेता कॅन्सल करायचं का? आपण इथून सुरुवातीला कॅन्सल करू. टेक नो ॲक्शनवर क्लिक करून ओके केलं तरी चालेल किंवा कॅन्सल केलं तरी चालेल. Pen drive, C D, D V D यासारख्या कोणत्याही बाह्य मेमरीची किंवा अंतर्गत मेमरीतील माहिती पाहण्याची सर्वात सोपी पद्धत म्हणजेच माय कम्प्युटर. यासाठी आपण माय कम्प्युटरला उघडू. पहा, या माय कम्प्युटरमध्ये हार्ड डिस्क ड्राईव्ह, ज्यामध्ये सी, डी, ई, एफ आणि जी हे कोलन पूर्वीचेच होते. एच कोलन हा सी डीचा आहे आणि इथे पेन ड्राईव्हचा एन कोलन नव्याने उपलब्ध झालेला आहे. पेन ड्राईव्हमधील माहिती पाहायची असेल तर आपल्याला याला डबल क्लिक करावे लागेल. याला आपण आता डबल क्लिक करू. या पेन ड्राईव्हमध्ये वॉलपेपर नावाचे फोल्डर आहे. एव्हीजी हा एक अँटीव्हायरस आहे ज्याची फ्री एडिशन इथे दिलेली आहे. यात काही फोटोग्राफ्स आहेत, यात काही ऑडिओ फाईल्स आहेत, व्हिडिओज, ब्राउझरचे काही सॉफ्टवेअर आहेत, वॉलपेपर्स, गेम्स. एक एक फोल्डर आपण आता ओपन करून पाहू. वॉलपेपरचा फोल्डर उघडून पाहण्यासाठी त्याला डबल क्लिक करू. यात काही वॉलपेपरचे सेट्स आहेत, set one, set two, set six पर्यंत. सेट टू ओपन करू. यात आहे वॉलपेपर. माऊसवरील स्क्रॉल वर खाली फिरवला असता याप्रमाणे खालचे किंवा वरचे फोटोग्राफ्स आपल्याला पाहता येतील. यातला कोणताही फोटो ओपन करून पाहण्यासाठी त्याला आपल्याला जस्ट डबल क्लिक करावा लागेल.
हा फोटो पेंटब्रशमध्ये ओपन झालेला आहे, परंतु पेंटब्रशच्या ऐवजी हा फोटो आपल्याला फक्त व्ह्यू करायचा आहे. प्रिव्ह्यू जर करायचा असेल तर Windows Picture and Fax Previewer यामध्ये आपल्याला तो ओपन करावा लागेल. इथून आपण हा बंद करू. फाईलवर राईट क्लिक करून प्रॉपर्टीज, ओपन्स विथ, चेंज आणि Windows Picture and Fax Viewer. Okay okay. आता कोणत्याही फोटोला डबल क्लिक केलं तर Windows Picture and Fax Viewer या प्रोग्राममध्ये तो फोटो ओपन झालेला आहे. नेक्स्ट फोटो पाहण्यासाठी इथे नेक्स्टवर क्लिक करा किंवा कीबोर्डवरील राईट ॲरो की प्रेस करा. Next, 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 next. या प्रोग्राममध्ये खालच्या बाजूला काही ऑप्शन्स आहेत. Slide show, zoom, rotate, file delete करायची असेल तर डिलीट, फाईलची प्रिंट काढायची असेल तर प्रिंट, फाईल डिस्कवर सेव्ह करायची असेल तर सेव्ह, याप्रमाणे. परंतु प्रामुख्याने हा प्रोग्राम फोटोग्राफ्स प्रिव्ह्यू करण्यासाठीच वापरला जातो. याप्रमाणे. इथून हा प्रोग्राम बंद करू. मागे येण्यासाठी अपवर क्लिक करू, पुन्हा अप. हे फोटोग्राफ्स जर आपल्याकडे कॉपी करायचे असतील, सध्या हे पेन ड्राईव्हवरती आहेत, हे वॉलपेपर जर आपल्या कॉम्प्युटरवरती कॉपी करून घ्यायचे असतील तर या फोल्डरला राईट क्लिक करू, कॉपी. आपल्या हार्ड डिस्कचा कोलन आहे ई कोलन, तो आपण येथून ओपन करू शकतो ई, किंवा इथे फोल्डर्सला क्लिक करून ई वर क्लिक करू शकतो. यामध्ये आहे एक्स पी वॉलपेपर, इथे फोल्डर आहे. या फोल्डरमध्ये पण आपण आपले हे नवीन फोल्डर कॉपी करू शकतो किंवा इथेच खाली या मोकळ्या जागेमध्ये सुद्धा नवीन फोल्डर कॉपी करू शकतो. परंतु आपण या फोल्डरमध्येच कॉपी करू. यासाठी हे फोल्डर उघडावं लागेल. डबल क्लिक, इथे मोकळ्या जागेत राईट क्लिक आणि पेस्ट. पहा, फाईल्स पेनड्राईव्हमधून आपल्या हार्ड डिस्कवर कॉपी होत आहेत. फाईल्स कॉपी झालेल्या आहेत. इथे वॉलपेपर नावाचं नवीन फोल्डर आलेलं आहे, ज्यावर डबल क्लिक करून आपण त्या फोल्डरमधले कंटेंट्स पाहू शकतो.
याप्रमाणे. पाठीमागे येण्यासाठी अप, पुन्हा पेनड्राईव्हवर जाण्यासाठी इथे डाव्या बाजूला हे पेनड्राईव्हचं नाव इथे दिसत आहे एन कोलनला. या फोल्डरमध्ये आहे ऑडिओ फाईल्स. ऑडिओ फाईल्समध्ये मिडी आणि एम पी थ्री. ऑडिओ फाईल्सचे हे दोन प्रकार असतात, एम पी थ्री किंवा वेव्ह आणि दुसरा प्रकार असतो MIDI, musical instrument digital interface. M P three फाईलवर डबल क्लिक केला असता त्यातील सॉंग्स, त्यातला आवाज प्ले व्हायला सुरुवात होते. मिडी फाईल्समध्ये म्युझिक्स असू शकतात. यातील कोणती फाईल प्ले करायची असेल तर जस्ट त्यावर डबल क्लिक करा. या फाईलच्या नावावर जस्ट माऊस पॉइंटर नेला असता टाईप मिडी सिक्वेन्स, त्याची साईज आहे सव्वीस पॉईंट तीन के बी. मिडी फाईल्सची साईज खूप लहान असते. या फाईल्स पण आपल्या डिस्कवर कॉपी करून घेऊ. पाठीमागे येऊ, एम पी थ्री बिट्स आणि मिडी हे दोन्ही फोल्डर सिलेक्ट करू. त्यावर राईट क्लिक करून कॉपी, ई कोलन, ई कोलनमध्ये म्युझिक आणि इथे राईट क्लिक करून पेस्ट. पहा, ऑडिओ फाईल्स पेन ड्राईव्हवरून ई कोलनवरील आपल्या म्युझिक फोल्डरमध्ये कॉपी झाल्या. पेन ड्राईव्हवर आणखी काय आहे ते पाहू. यासाठी पुन्हा पेन ड्राईव्हला क्लिक करू. यात आहे व्हिडिओज. हे व्हिडिओज सिलेक्ट करू, कॉपी, आपल्या व्हिडिओज फोल्डरमध्ये राईट क्लिक करून पेस्ट. पहा, व्हिडिओज पेस्ट होत आहेत. कॉपिंग पूर्ण झालेलं आहे. याप्रमाणे आपण पेनड्राईव्हवरील ऑडिओ फाईल्स, वॉलपेपर्स आणि व्हिडिओज आपल्या हार्ड डिस्कवर कॉपी केलेले आहेत. Wallpaper, audio files, videos, photographs यासारखे फोल्डर्स, त्यातल्या फाईल्स आपल्या हार्ड डिस्कवर फक्त कॉपी केल्या तरी चालतात. परंतु गेम्स, सॉफ्टवेअर, ॲप्लिकेशन प्रोग्राम यांना मात्र इन्स्टॉल करावं लागतं. कुठलेही सॉफ्टवेअर इन्स्टॉल करण्यासाठी त्या सॉफ्टवेअरवर फक्त डबल क्लिक करा. ओपन ऑफिस हा एम एस ऑफिस सारखा प्रोग्राम आहे. पहा, याचं इन्स्टॉलेशन इथं सुरू झालेलं आहे. इन्स्टॉलेशन करण्यासाठी नेक्स्टवर क्लिक करा. Unpack, next, I accept, next, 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 next आणि इन्स्टॉल. ओपन ऑफिसचा प्रोग्राम इन्स्टॉल होत आहे. फिनिश. पहा, इन्स्टॉल झालेला प्रोग्राम स्टार्ट मेनूमध्ये, प्रोग्राम्समध्ये open office O R G two point three या लिस्टमध्ये आलेला आहे. त्यावर क्लिक करून ओपन ऑफिसचा रायटर पहा. ओपन ऑफिसचा रायटर आपल्यासमोर सुरू झालेला आहे. याला बंद करू. इन्स्टॉलेशनचे प्रोग्राम्स याप्रमाणे त्या इन्स्टॉलेशन प्रोग्रामवर डबल क्लिक करून आपण आपल्या कम्प्युटरवरती इन्स्टॉल करून घेऊ शकतो. या पेनड्राईव्हची प्रॉपर्टीज पाहण्यासाठी आपल्याला आधी पेनड्राईव्हच्या पाठीमागे यावं लागेल. अप, पेनड्राईव्हवरती राईट क्लिक आणि प्रॉपर्टीज. पहा, इथे या पेनड्राईव्हला नाव आहे पेनड्राईव्ह. याची युज्ड स्पेस आहे one point thirty G B, free space आहे five sixty four M B आणि टोटल कॅपॅसिटी आहे one point eighty five G B, म्हणजे जवळपास हा पेनड्राईव्ह टू जी बीच्या आसपास आहे. ओके करू. पेनड्राईव्हला जर फॉर्मॅट करायचा असेल तर त्यावर राईट क्लिक करून फॉर्मॅट ही कमांड द्या. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, पेनड्राईव्ह ज्यावेळेस फॉर्मॅट होतो त्यावेळेस त्याच्या आतील डेटा पूर्णतः डिलीट होतो. फॉर्मॅट करण्यासाठी स्टार्ट, वॉर्निंग मेसेज दिला जातोय, formatting will erase all data on this disk. To format the disk click OK, to quit click cancel. येथूनही तुम्ही कॅन्सल करू शकता, पण तरी तुम्ही जर ठाम असाल की पेनड्राईव्ह फॉर्मॅटच करायचा आहे तर ओकेवर क्लिक करा.
Format complete, pen drive format झालेला आहे. Okay, close. आता पेनड्राईव्ह जर उघडून बघितला तर आतमध्ये याच्या काहीच दिसणार नाही. याची प्रॉपर्टीज पाहिली, राईट क्लिक, प्रॉपर्टीज, तर पहा पूर्ण पेनड्राईव्ह आता रिकामा आहे.